सुभाषरावजी वानखेडे साहेब यांचा मान्यवरांच्या आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आभिष चिंतन सोहळा संपन्न होत आहे त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर लोकशाही अनुभव साठी पुणे शिल्लोकाली होळकर महात्मा फुले स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आनंदजी गीते व्यासपीठावर उपस्थित आपल्या विभागाचे माजी खासदार विधान परिषदेचे आमदार विधान परिषदेचे घटक नेते हेमंत भाऊ पाटील आपल्या विभागाचे नवनिर्वाचित आमदार बबरावजी कदम जिल्हाfunk युवकजी देशमुख डॉक्टर अंकुशजी देवसरकर गंगाधर पाटील साबरेकर महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख छातेरावजी वापडे शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवसेनेचे शिवसेने माजी तालुका प्रमुख पांडुरंगजी मामा खोले उपस्थित सर्व पत्रकार उपस्थित बांधवांनो आणि बघणीनो सर्वांच्या शुभेच्छा मिळाल्या मला असं मी या ठिकाणी जाहीर करतो बरोबर आहे गुरुजी आणि सर्वप्रथम मी हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्याचे भगिनींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जान लगा की काम केलं ताकद लो रात्र दिवस आपण या ठिकाणी परिश्रम घेतले आणि बाबराव कदम यांना आपण मोठ्या मध्य निवडून आणलं त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार सर्वांचे अभिनंदन प्रश्न विकासाचा हे विकास होत राहते या देशाला स्वातंत्र्य मिळून बहात्तर वर्ष झाले पंधरा सोळा आतापर्यंत प्रधानमंत्री झाले कितीतरी राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले कितीतरी मंत्री झाले खूप आमदार झाले खूप खासदार झाले पण विकास हा तुम्हाला सांगतो कुठं सापडलाच नाही मला ज्या ज्या वेळेस निवडणुका होतात त्या त्यावेळेस आपण प्रथम मुद्दा आणि प्रामुख्याने मुद्दा आपण उपस्थित करतो की विकास झाला पाहिजे काय झालं पाहिजे विकास झाला पाहिजे मी तर म्हणतो घरामध्ये एखादं लेकूर झालं पोरगा जर झालं त्याच्याच नाव जर विकास ठेवला सर्वात चांगला विकास झाला हा विकास होत राहतो हे थांबणारा सिलसिला नाहीये ज्या पद्धतीने ज्या या देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस या देशाची लोकसंख्या होती चाळीस कोटी भारत देश कोणाचा चाळीस कोटी जनतेच आज या देशाची लोकसंख्या गेली जवळजवळ एकशे तीस करोडवर म्हणजे दुप्टीपेक्षा म्हणजे तीन हे ज्या काळातलं बजेट असेल किंवा ह्या काळातलं बजेट असेल त्या काळातली उन्नती या काळातली उन्नती पैशाची किंमत तेव्हाची आताची किंमत पण एवढ्या मोठ्या संख्येने लोकसंख्येचं जर वाढ जर बघितली तर बांधवांनी या देशासाठी ही चिंतेची बाब आहे लक्षात ठेवा व भविष्यामध्ये या तालुक्याचा या देशाचा या राज्याचा जर विकास आपल्याला साधायचा असेल तर मी म्हणेन की लोकसंख्येवर आळा घालणं हे अतिशय गरजेचं आहे हा ज्यावेळेस मी इथं होतो या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्ही येत होतो इथे हाफ पॅन्ट होतो विचार केला नाही की बाबा या स्टेजवर उभं टाकून आपण भाषण देईल या तालुक्याचा आमदार राहील या तालुक्याचा खासदार होईल ज्या वेळेस इथे येत होतो त्यावेळेस ही शाळा जंगलामध्ये होती काय गुरुजी इकडं काहीच नव्हतं इकडं काहीच नव्हतं इकडं नव्हतं इकडं इकडं फक्त बाजार भरायचं कोणीच नव्हतं इकडे आज जर बघितलं तर हे पर दत्तपट्टी पर्यंत पोहोचवलं हातगाव इकडं इकडे आता वाटेगाव जवळजवळ भिडायचं इकडे चिंचोलीला भिडायला म्हणजे एवढं मोठं लक्षण पॉप्युलेशन व्हाय आणि निवडून लोक लोकप्रतिनिधी त्याला विकास करणं हे बंधनकारक कर आहे त्याने विकास केलाच पाहिजे त्याने जर विकास जर केला तर पुढच्या वेळेस आपल्याला मतदान मागतील मतदान मागता येईल नाही तर मात्र पटी हा ना पुन्हा गावात गेले की लोक तोंडत तिकडे फिरत बरोबर आहे अशी परिस्थिती आता नवीच काहीतरी तुमच्याकडे आलं का काही रागेश पाटील कोण कोण कळले आता ते कुठे इकडे येऊन बसते बरी होती घरी कशी आठवली पंढरी घरा गेलो मारुती झाला गणपती असं <laughs> थोड़ <laughs> ऐकण्यात <laughs> ते थोडं थोडं हळूहळू हळूहळू कानावर तो वाचता माझी तर बाबा त्याला हात विनंती आहे बाबा तू कोण्यात वंचित भोजन मध्ये जाय पण इकडे येऊ नको नाही तर जनता दलात जाय माझ्या इकडे येऊ नको आमच्याकडे पुन्हा आणखी तुम्हाला आमचा सत्यानाश करू नको तुझ्यामुळं आम्हाला त्या परपूर आमच्या दरबार चौदा वर्षीय मनमास झाला आम्हाला वीस वर्ष झाला बाबा पुन्हा पुन्हा अजून आम्हाला मनमासात धक्काचं काम करू नको तिथं बरे आहो आता व्यवस्थित गाडी ट्रॅकवर आली आपली रुळावर गाडी आलेली आहे आणि आता ही काय गाडी रुकणारी आपली नाही आहे लक्षात आता बाबावर कसं मिळालं आता हेमंत पाटील हात इथं आणि याही दोघांना तुमच्या साक्षीने सांगतो बाबा रे तुम्हाला कोणाला लोकसभा लढवायची का जरूर लढवा माझं काही म्हणणं नाही तुम्हाला विधानसभा लढवायची का जरूर लढवा पण मध्ये तरी बिस्तर तरी बसो की नुसतं भाषणं करायला ठेवता मला त्या बावल्या दिली की काय बाहुले ऐकली की नाही ते काळ्यावर मारले चाबी लेकर लेकरून लढायला की ते पुढे ठेवलं टट टल टल टळ असं तरी करू नका <laughs> बसवा हो <laughs> लागेल ना तुमची इच्छा आहे की नाही मला सांगायचं काहीतरी लागेल ना आपल्याला तर वाजवा लागेल ना काहीतरी नक्कीच होईल काहीतरी करतील ते त्याच्यासाठी मी खूप केलंय दोघांसाठी काय कमी केलंय का मी केलं ना खूप खूप केलं त्याच्यासाठी दोघांसाठी केलं काहीतरी करतील काळजी करू नका होईल काहीतरी बोलसो आता आपल्याला ह्या तालुक्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आपण काम केलं ला। ताकद लावली आपण एक जीव एक ताकद लावली तसंच उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला जोरात ताकद लावावं लागणार आहे आणि ज्या काही जिल्हा परिषद इथल्या आपल्या आहेत आठ जे काही गट आहेत हे आठला आठ गट या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येनं कार्यकर्ते निवडून आहे कारण हदगाव हिमायतनं कधी जिल्हा परिषद आली म्हणजे फार मोठे झालं नाही उद्या या जिल्ह्याचं जे का मिनी मंत्रालय म्हणू आपण ती जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व विभागाचा सर्व क्षेत्राचा सर्वातच तुम्हाला विकास साधता येते बांधवांनो ती एक संस्था अशी आहे की त्या संस्थेमध्ये सर्व डिपार्टमेंट आहेत आणि सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपल्याला खेड्यापाड्यापर्यंत पर्यंत या ठिकाणी विकास करता येईल जे काही रंजले गाजले त्या म्हणे आपले म्हणजे ज्याचे ज्या जे काही कामं असतील जे काही तुम्हाला सांगतो त्याची कुठे अडकणं असेल ती सर्वच अडचण आपण कार्यकर्त्याची या संस्थेच्या माध्यमातून सोडू शकतो त्याच्याकरता नांदेड जिल्हा परिषदेवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा तिथं जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आपला झाला पाहिजे याच्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी लागणार आहे काय काय आता तेवढं जोर नाही मला वाटत नाही आता काँग्रेसची जिल्हा परिषद येईल म्हणून कसं शक्य मला सांगा सगळे किती आमदार आले आपले नव्हा नो काँग्रेस जवळ काय हा आता माधरांचं आहे का तो कोणी करतात ते किती एक <laughs> काय म्हणजे तिकडे सत्ता तिकडे दत्ता असं का करता जर थांबा कि कुणा तिथं तिथं काँग्रेसमध्ये काम केले आता मग बाकीचे तुमच्या मागे काँग्रेसचे कार्यकर्ते कुठं वाऱ्यावर सोडणार आहात तुम्ही तेव्हा तुम्हाला थांबावं लागेल ना ते बुळ गुळ बुल कर करेल कोणी करता तिकबा इकडे येऊ नको या पायापोट कोणी इकडेच आहे पण इकडे येऊ नको इकडं आले की काहीच करणार आहे सांगे होते बिलकुल नाही पण आणखीन आपलं घर मोडतील हे <laughs> <laughs> घर मोडायला वस्तात <laughs> बिलकुल वस्तातच ही परिस्थिती अशी त्याला होत राहील काय फरक पडत नाही आज खऱ्या अर्थानं मी तर सांगेल की आमचा बापरा कमी पडला काय अरे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर हेमंत पाटील जर या ठिकाणी उभे राहिले असते तुम्ही सांगतो शंभर टक्के निवडून आले असते या ठिकाणी शंभर टक्के कारण हे लोकसभा मतदारसंघ एवढं अफाट आहे जवळजवळ अकरा आहेत कुठं आदिलाबाद आहे कुठं तिकडे जिंतूर आहे काय ह्या फार मोठा आहे त्याच्यामध्ये आपल्या बाबोरा थोडस म्हणजे नौखा माणूस एकदम तेवढ्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यात तांड्या वाड्यापर्यंत ता, आपल्या ओळखी नाहीत आपण तिथपर्यंत पोहोचवलो नाही त्याच्यामुळे थोडस होतंय आता एक सीट तुम्हाला सांगतो आपली शंभर टक्के या ठिकाणी आली असती त्याला दुरुस्त आहे पुढच्या वेळेस मात्र शंभर टक्के या भागाचा खासदार आपला झाल्याशिवाय राहणार नाही काळजी करू नका नागेश पाटाला शंभर टक्के पाडल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही आजच सांगा म्हणजे पाच वर्ष चार वर्ष बाकी आहेत मागच्या एकदा सांगितलं होतं नागेश पाटला दोन अडीच वर्ष शिल्लक होते पाडणार म्हणजे पाडणार तिसऱ्या क्रमांकाला तुम्ही जाणार म्हणजे जाणार कम्प्लीट तिसऱ्या क्रमांकाला माझं आपल्याला नागेश पाटील गेले त्याच्यामुळं आज आपल्याला आहे सत्ता आहे महाराष्ट्रात सत्ता आहे सत्तेचा नक्कीच आपल्याला फायदा होईल आमदार आहेत हेमंत पाटील आहेत नक्कीच आपल्या भागामध्ये निधी खेचून आणतील आणि त्या निधीचा विनियोग आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे करायचा आहे काँग्रेस आणि या तुमच्या लोकांसारखं काम आपल्याला करायचे नाही आपल्याला भ्रष्टाचार नाही करायचा आपल्याला काम करायचंय आपल्याला भोगस कामं नाही करायचे आपला काम करायचंय आपण काम केल्याच्या नंतर किमान वीस वर्ष तरी लोकांनी त्याचा आठवण ठेवली पाहिजे की बाबा हे तुमच्या काळातलं काम आहे आजही या ठिकाणी तुम्हाला दिसते आता सहा महिन्यामध्ये काम कुठं संपून चाललंय मात्र एक काम बरोबर ना कुठंच नाही कोणी तुम्ही खेड्यातलं बघा गावातलं बघा कुठलं बघा एक काम तुम्हाला चांगलं नाही सगळे बोगस काम आणि बोगस कामं आपल्याला या ठिकाणी करायची नाही सर्व कार्यकर्त्याला सुद्धा मी विनंती करतो की सत्ता आपली यातली मातली नाही पाहिजे त्यांनी उतली नाही पाहिजे सत्ता आपली आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जे काय गावामध्ये सार्वजनिक काम आपल्याला करता येतील मग तो कुठल्या पक्षाचा कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा हा विषय तुमच्या आमच्या समोर नाहीये की आपला पक्ष कसा वालला पाहिजेत आणि एक एक व्यक्ती आपल्याला कसं जोडता आली पाहिजेत मोठ्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी राहायचा पर्वत कसा उभा करता येईल की उद्या भविष्यामध्ये पंचवीस वर्षे शिवसेनेतला इथं खडा सुद्धा तो काँग्रेस किंवा कुठल्याही दुसऱ्या पक्षाला निघला नाही पाहिजेत असा एका महामेरू आपल्याला या ठिकाणी बनवावं लागणार आहे आणि ते नक्कीच तुम्ही बनवसाल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो आमचे अनिल पाटील जवळ आमचे यांनी हा कार्यक्रम ठेवला हेमंत पाटील सांगतो मी कधी वाढदिवस केला आणि मी कधी वाढदिवस करीतच नव्हतो काय माहीतच नव्हतं आपल्याला वाढदिवस का म्हणतात ते आमदार होतो तो आहे माहीत नव्हतं खासदार होतो तो आहे माहीत होतं काय हर आपणच बॅनर करायचं आपणच लावायचं आपला झेंडा आपणच उभा करायचा आपणच कि करायचा आपणच कापायचा आपणच खायचा दुसऱ्याला खाऊ घालायच वाढदिवस ती जाहिरात आपली पेपर मध्ये खाली जाधव गुरुजी शुभेच्छू पैसे वनकडे साहेबांचे बॅनर वाढदिवस मी दरवर्षी पळून जात असतो काय वाढदिवस आला की दोन दिवस पहिले बायक टाकली गाडीमध्ये की पण नको खिरकिर दोघांवर बायकोन जास्त हॅपी दे तू यू तिला आपण करायचं ती आपल्याला कधी झाला मोठं मानकर कधी बसायची कार्यकर्ते बेचार नको त्यांना कार्यकर्ते वाटतो बाल नाही आणखी साहेबांना शाल घेऊन गेले नाही विनाकारण हजार पाचशे रुपये खर्च तिथून या गाडीत पेट्रोल टाका ते म्हणते मला येऊ दे हे म्हणते मला येऊ दे म्हणजे बेधारे किती काम धंदे सोडून हो सुभाष का तीर मारला एवढं काय केलं मी बोला सांगा भगतसिंग सारखे राजगुरु आहेत सुखदेव आहेत विदा सावरकर आहेत सुभाषचंद्र बोस आहेत काय असे अब्दुल हमीद आहेत अब्दुल कलाम आहेत असे जी काय ज्या लोकांनी देशासाठी आहुती दिली देशासाठी बलिदान दिलं देशासाठी काहीतरी त्या लोकांनी केलं आता खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं मला सांगा तुम्ही आमचं काय योगदान आहे तुमचंच <laughs> <दाग दाग> <laughs> योगदान मुलखाचं आम्हाला निवडून द्यायला योगदान तुमचं कसे टप टपा टप टपा टप आम्हाला अरे आम्ही काय तीर मारला हा एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो जी काय कामं आपल्याला करायची आपण ती काम करतच असतो आणि नक्कीच करावंच लागणार काय धर्मच आपला लोकांना विश्वास टाकले त्यानंतर या ठिकाणी नक्कीच आपल्याला लोकांची अपेक्षा पूर्ण करावं लागणार हे कर्तव्य नाही हे त्या लोकपतीची जबाबदारी आहे बाधवा नक्कीच ती जबाबदारी पार पाडतील आणि नक्कीच बाबुराव सुद्धा या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडतील अनिल पाटील बाबळीकरला धन्यवाद देतो त्यांनी हा सर्व कार्यक्रम घडून आणला मी म्हटलं मामा मी मिरवणूक काढतो मिरवणूकच काढतो म्हणलं आता काय करावं म्हणजे चला बा आलो मग ना हेमंत पाटला मी त्याची काढून बाबुरावची काढू सगळ्याचीच काढून लोचरा सगळे सगळ्या बरोबर गाडी बरोबर नळ्याची जत्रा आपली जत्रा त्याच्याबरोबर काही नाही काय तर वानक मी रोख रोख काढून मस्त लोकांनी मस्त का नाही मलाही बरं वाटू लागलं मस्त वाणत जोरदार काही नाही काय जरा मत्रा पुन्हा सर्वांना अनिल पाटलांना मी मनापासून धन्यवाद देतो आमचे विवेक देशमुख आहेत तातेराव कुठे आमचे सगळे शिवसेना यांचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे आदिदादा गटाचे कार्यकर्ते आहेत सर्वच कार्यकर्त्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला माझाही सत्कार केला भाऊरावचाही सत्कार केला आणि हेमंत पाटीलचाही सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार केला आता सत्कार तुम्ही आमचा केला आमच्यावर एक मोठी जबाबदारी तुम्ही या ठिकाणी टाकलेली आहे कारण की आता एवढा मोठा सत्कार आमच्यावर मोठी जबाबदारी तुमची तुम्ही टाकलेली आहे आणि नक्कीच जबाबदारी तुमची पूर्ण होतील तुमच्या अपेक्षा तुमच्या महत्वाकांक्षा ज्या काय आता हे जेवढ्या काही पूर्ण करता येतील तेवढ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच या ठिकाणी करू पुन्हा एकदा अनिल पाटील आता हे कसं आहे संयोजक होत बरोबर त्यांचा हा मी करणार त्यांचा सत्कार पण त्याची काळजी करू नका आम्ही तिघे जण मिळून करणार आहोत त्यांचा सत्कार तर करावंच लागेल अनिल पोटाचा सत्कार आम्ही करू कारण का त्याने खूप या चार आठ दिवसामध्ये मेहनत घेतली काय आणि एवढा मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी आज या ठिकाणी घडून आणला त्यांनी सुद्धा आज आपल्याकडे शिवसेनेमध्ये निवडणुकीमध्ये त्यांनी प्रवेश केला त्याचेसुद्धा आपल्याला चार मताचा फायदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि हेमंत पाटील आणि बाबरावजी कदम दो या दोघांनाही विनंती करतो की आपण आता या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत ज्यांनी कार्यक्रमाला घडवून आणलेला आहे ज्यांनी खूप आता मेहनत केली असे आमचे अनिल पाटील वाघेकरदाबाई यांचा आपण नक्कीच या ठिकाणी सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण भरभरून या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिलेत माझा वाढदिवस आपण या ठिकाणी खूप चांगला छान केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र